वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कापसाचे पैसे बँकेने कर्ज खात्यात वळते केले आहे. त्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे गजू कुबडे यांनी बँकेच्या विरोधात वीस जानेवारीपासून हिंगणघाट तहसील कार्यालयासमोरून बैलगाडीवर बसून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शेवटी तीस तासानंतर प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेऊन उपविभागीय अधिकारी चंद्रभान खंडाईत, जिल्हा लीड बँकेचे लहाने यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्यांचे आश्वासन लेखी स्वरूपात देऊन उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन आमरण उपोषणाची सांगता केली. यामुळे या उपोषणामुळे अडचणीत सापडलेल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे.
महाराष्ट्र बँकेचे व्यवस्थापक अ, श्रीदेव या ठिकाणी आले. चर्चा सकारात्मक झाली. अ, जे अतिरिक्त व्याजाच्या नावाने जी रक्कम अ, म्हणजे घेतली होती आणि ती कर्ज खात्यामध्ये वळती केली होती, ती सोमवारपर्यंत शेतकऱ्याच्या सेव्हिंग खात्यामध्ये अ, परत करण्याची अ, म्हणजे न- करण्याचे आश्वासन दिले, लेखी आश्वासन दिले. आणि जो प्रश्न सी सी आयचा होता त्या सी सी आयच्या प्रश्नामध्ये ज्या अ, दोन हजार प पंधराच्या पंधराच्या नंतरचे जे शेतकरी आहे त्यांची व- जे रक्कम अ, वळती केली ती रक्कमही अ, सेव्हिंग खात्यामध्ये अ, म्हणजे अ, वळती करण्याचे श्री लहाने साहेब यांनी आश्वासन दिले. आणि हे दोन्ही आश्वासन हे लेखी स्वरूपात असल्यामुळे आज आम्ही आमचे उपोषण आज या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात अ, थांबवलं. परंतु यामध्ये जर काही दगाफटका जर झाला तर आम्ही आता शांतीच्या मार्गाने आंदोलन केलं, परंतु यानंतर आम्ही आमची भूमिका जी आहे ती आक्रमक राहील आणि आता गांधीजी झाले, आता भगतसिंगगिरी आम्ही या ठिकाणी करू.
मोहसिन खान, हिंगणघाटसह अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.